माझं नाव महादेव विश्वनाथ सोलगे, मुक्काम पोस्ट साकोळ, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पोरांनो बापाला सांभाळा. पोरांनो बापाला सांभाळा, समजून घ्या. दिवस वैऱ्याचे चालू आहे, त्याला जरा धीर द्या. दुष्काळाने होरपळून कर्जाने करपून चाललाय, त्याच्या भावना जरा समजून घ्या. कधी त्याच्याजवळ जाऊन चार शब्द प्रेमाचे बोला. इकडच्या तिकडच्या चार सुखाच्या गोष्टी सांगून त्याच्या दुःखावर थोडा पांघर घाला. उद्याची स्वर्ण स्वप्न दाखवून त्याच्या चेहऱ्यावर काही क्षण का होईना एक स्मित हास्य उद्या. दिवस वैऱ्याचा चालू आहे, त्याला जरा धीर द्या. काबाड कष्ट करून घरी आल्यावर पोरींनो एक चहाचा कप आणि पाणी त्याच्या पुढे ठेवा. सर्व थकावट तो विसरून जाईल. बाबा जेवायला आज काय करू, थोडं लढीवाळपणे विचारा आणि त्याच्या उत्तरास उत्तर असे द्या की त्याचा चेहरा होईल हसरा. कित्येक दुःख, कित्येक अडचणी त्याने पचवल्या. दुःखाचा डोंगर त्याने हृदयातच साठवला आणि काय करील तो तरी बेचारा. म्हणून पोरांनो बापाला सांभाळा, समजून घ्या. दिवस वैऱ्याचे चालू आहे, त्याला जरा धीर द्या. कधी कुठल्या गोष्टीचा हट्ट धरू नका. शर्ट जुना झालाय तरी घाला, शर्ट फाटलाय तरी शिवून घ्या. नवीनच पाहिजे हा हट्टाच नको. शाळेला कॉलेजला जायला गाडीचा हट्ट धरू नका. परिस्थिती नाही आपली, सायकलवरच भागवा. उगाच दुसऱ्याचे पाहून मोबाईलचा हट्ट धरू नका. कधी बापाच्या ठेचा स्वतः अनुभवून पहा. किती तडजोडीने, किती तळमळीने तो संसाराचा गाडा हाकतो आणि तुमचा सांभाळ करतो. समजून घ्या पोरांनो, बापाला सांभाळा, समजून घ्या. दिवस वैऱ्याचे चालू आहे, त्याला जरा धीर द्या. पोरांनो बापाला सांभाळा.